घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोठा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बायडिंग तार उपलब्ध. संपर्क सत्याऐंशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन आणि चौऱ्याण्णव एकवीस सतरा शून्य चार त्रेपन्न.
औदूंबर श्री दत्त मंदिरात लोखंडी पत्र्याचे छत कडक उन्हात भाविकांना मिळणार सावलीमुळे दिलासा. औदूंबर येथील श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्टने आमदार विश्वजित कदम यांच्या निधीतून श्री दत्त मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्यांवर लोखंडी पत्र्याचे छत केले आहे. त्यामुळे सध्याच्या कडक उन्हात मंदिरात येताना जाताना भाविकांना सावलीमुळे दिलासा मिळाला आहे. प्रसाद नारळ विक्री करणाऱ्या दुकानदारांनाही उन्हाळ्यात व पावसाळ्यात प्रत्येक वेळी सावलीची सोय करावी लागत होती, त्याचाही यामुळे त्रास कमी झाला आहे. दरम्यान खासदार संजय पाटील यांच्या निधीतून दर्शन रांगेच्या मार्गावर सावली निर्माण करण्यात आली आहे. त्यामुळे मंदिर परिसरात भाविकांना दर्शन घेणे आणखी सुलभ झाले आहे. नुकतेच भक्तनिवास व गोशाळा यांचे भूमिपूजन माऊलींच्या हस्ते करण्यात आले. देवस्थानचे अध्यक्ष दीपक सूर्यवंशी, उपाध्यक्ष अमर पाटील, सचिव धनंजय सूर्यवंशी, सर्व विश्वस्त कर्मचाऱ्यांची भाविकांना सोयीसुविधा पुरवण्यासाठी सातत्याने धडपड सुरू आहे. मागील वर्षी साठ लाख रुपये खर्च करून अन्नदानासाठी सुसज्ज भव्य शेड उभारण्यात आले आहे. नदीच्या तीरावर निसर्गरम्य परिसरात दररोज शेकडो भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. ट्रस्टच्या माध्यमातून मंदिर व परिसरात अनेक कामे झाली आहेत. अंकलखोप औदूंबर परिसरात विविध सामाजिक धार्मिक कार्यात ट्रस्ट सहभागी असते. शैक्षणिक संस्थांना विद्यार्थ्यांना शालेय सुविधा पुरवल्या जातात.